खूप मजा असते दरवर्षी. दरवर्षी असं वाटतं की कधी हे दोन दिवस येत आहेत. म्हणजे आमच्याकडे दीड दिवसाचा असतो म्हणून मी दोन दिवस म्हणतोय, पण असं होतं की कधी गणेशोत्सव येतोय. माझा सगळ्यात लाडका सण आहे, माझा सगळ्यात आवडता सण आहे आणि खूप भारी वाटतं. आणि दुधात साखर म्हणजे हा सण सुरूच होत नाही जोपर्यंत तुम्ही सगळे घरी येत नाही. म्हणजे प्राणप्रतिष्ठा होते आणि अख्खा मीडिया असतो आणि सगळ्या मित्रमैत्रिणींबरोबर मग आरती होते आणि आता दरवर्षीचं रिच्युअल झालं आहे. त्यामुळे it's an amazing feeling. So thank you की यावर्षी पण तुम्ही आलात. मी सगळ्यांना सांगतो की हे काही पदार्पण वगैरे नाही आहे मायराचं. तिला एक खूप चांगली संधी आली. अवधूत गुप्ते आणि गिरिजा, अवधूतच्या पत्नी, त्यांनी त्यांच्या कंपनीसाठी मायराला सांगितलं की एक गाणं तू करशील का. आणि मला वाटतं की मायरा खूप भाग्यवान आहे की अवधूत गुप्तेचं गाणं तिला इतक्या लहान वयात करायला मिळालं. त्यामुळे ह्याचं संपूर्ण श्रेय हे अवधूत आणि गिरिजाचं आहे. I am I am just a happy father. मी खूप मला खूप अभिमान आहे मायराचा. तिने ज्या पद्धतीने ते गाणं केलं, म्हणजे मी सेटवरही नव्हतो दिवसभर, मी अगदी संध्याकाळी पॅकअपच्या वेळेस अर्धा तास सेटवर गेलो होतो, कारण मला नव्हतं जायचं. मी लीनालाही म्हटलं होतं की तू घेऊन जा तिला, एक नॉर्मल मुलीसारखी ती तिकडे गेली पाहिजे. ती काही ह्याची मुलगी त्याची मुलगी, तिला सगळं कळलं पाहिजे, तिला शिकता आलं पाहिजे, तिला लोकांचं ऐकणं ह्याची सवय व्हायला पाहिजे की डिरेक्टर काय सांगतो, ड्रेसमन काय सांगतो, कपड्यांची काळजी कशी घ्यायची, काय करायचं. सो मला असं वाटतं की खूप चांगला अनुभव होता तो मायरासाठी. आणि ती पुढे या क्षेत्रात काही करेल की नाही मला माहिती नाही, तो तिचा स्वतःचा प्रश्न आहे. कारण मी म्हटलं तसं की हे काही तिचं पदार्पण की हे काही रेग्युलर काम नाही, पण कुठलाही चांगला अनुभव वाया जात नाही आणि तो अनुभव मायराला मिळाला ह्याचा मला फार आनंद आहे. मी माझ्या आईवडिलांच्या उत्तम आरोग्यासाठी बाप्पाला thank you म्हणेन, कारण बाबा आणि आई दोघे आता पंच्याहत्तर वर्षात आहेत, पण तुम्हाला त्यांच्याकडे बघून असं वाटत नाही टचवूड की they are seventy five. त्यामुळे मी आईवडिलांच्या आयो आरोग्यासाठी बाप्पाला thank you म्हणेन. मुलांना ज्या पद्धतीने ते पुढे जात आहेत, टायक्वांडोमध्ये दोघेही रेड बेल्ट्स आहेत आणि उत्तम मार्क मिळवतात, पहिल्या तीनात असतात शाळेत. सो त्यांच्यासाठी बाप्पाला thank you म्हणेन. लीनाचं उत्तम चाललं आहे तिचं क्लिनिक आणि तिचा व्यवसाय, माझं उत्तम चाललं आहे अभिनेता म्हणून, निर्माता म्हणून. आणि माझे सगळे म्हणजे माझा परिवार आहे एक्सटेंडेड, मित्र मैत्रिणी, आप्तेष्ट, पार्टनर्स, त्या सगळ्यांबरोबर खूप छान जुळतंय, खूप चांगलं काहीतरी घडतंय, लोकांचं भरभरून प्रेम मिळतंय, माझी तब्येत उत्तम आहे, आरोग्य उत्तम आहे. या सगळ्यासाठी बाप्पाचे जेवढे मानावेत तेवढे आभार कमी आहेत असं मला वाटतं. माझ्याकडनं आणि माझ्या संपूर्ण परिवाराकडनं इट्स मजाच्या सर्व रसिक प्रेक्षकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा इट्स मज्जा मराठी या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.